Marathwada तल्या पावसानं भंग झालेल्या स्वप्नांची बातमी. बी़ड जिल्हाधिकारी कार्यालयात नगर अभियंत्यासाठी परिक्षा होती, मात्र मुसळधार पावसामुळे बी़ड उस्मानाबाद सीमेवर वाहतूक बंद करण्यात आली. शिवाय औरंगाबाद सोलापूर राष्ट्रीय महामार्ग ठप्प झाला. त्यामुळे सोलापूरहून आलेल्या परीक्षार्थींचा खोळंबा झाला, त्यांना परिक्षा देता आल्या नाहीत. त्यामुळे अनेकांचं स्वप्न आजच्या या पुरानं वाहून गेलं असं म्हणावं लागेल, स्वप्न भंगलं म्हणावं लागेल. सध्या Marathwada त जो तुफान पाऊस कोसळतोय त्याच्यामुळे प्रत्येक नदी नाल्यांवरती ओढ्यांवरती सगळीकडे मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, हे मुलांची परिक्षा आता गेलीच की त्यांच्यासाठी काही ऑप्शन आहे?
नाही ऑप्शन, कारण त्यांनी या पुरात अडकल्याबरोबरच इकडच्या तहसीलदारांनी जेव्हा तो रस्ता महामार्ग बंद केला, हा विलास महामार्ग आहे खरं तर धुळे सोलापूर, आणि हा महामार्ग बंद केल्याबरोबर त्यांनी बी़ड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फोन लावला होता आणि विनंती केली होती की आम्ही अशा पद्धतीनं पुरात अडकलेलो असल्यामुळं आमची परिक्षा थांबवण्यात यावी, आम्हाला नंतर संधी द्यावी.
हां, हो हो हो, बर, हम्म,
परंतु बी़ड जिल्हाधिकारी कार्यालयानं बहुधा असं असावं की राज्यभरातून विद्यार्थी तिथे आलेले असावेत. हे सगळे अभियंते आहेत, हे सगळे इंजिनियर आहेत की ज्यांना बी़ड जिल्हाधिकारी कार्यालयानं नगर विभागामध्ये अभियंता म्हणून त्यांची नियुक्ती करायची होती.
हां हां हां, बर,
त्यामुळं राज्यभरातून विद्यार्थी आलेले असल्यामुळं बहुधा जिल्हाधिकारी कार्यालयानं नकार दिला आणि दुर्दैवानं त्यामुळे या विद्यार्थ्यांची एक मोठी संधी हुकलेली आहे.
हम्म,
आजच्या पावसाचा हा सगळ्यात वाईट साईड इफेक्ट म्हणायला पाहिजे, कारण यात बऱ्याचशा इंजिनियर असलेल्या मुली पण आहेत. विलास, सोलापूर जिल्ह्यातले हे विद्यार्थी जे 3 बसमध्ये बसून आलेले होते, परंतु पारगावच्या जवळ दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरती, उस्मानाबाद आणि बी़ड जिल्ह्याच्या सीमेवरती आता जे स्क्रीनवरती व्हिज्युअल्स आपल्याला दिसत आहेत, महामार्गावरती सर्वत्र एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळं तहसीलदारांनी महामार्गावरची वाहतूक थांबवली.
हां हां हां, हम्म हम्म हम्म
आता सुद्धा तिथे 3 ते 4 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनाच्या रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळं या 70 विद्यार्थ्यांना दुर्दैवाने परीक्षेला जाता आलेलं नाही.
हम्म हम्म हम्म,
तिकडे बीडमध्ये मात्र जे उपस्थित विद्यार्थी परीक्षार्थी होते त्यांची परिक्षा सुरळीतपणे पार पडलेली आहे असं बी़ड जिल्हाधिकारी कार्यालय म्हणतंय.
हां, बर,
हा खरंच या विद्यार्थ्याच्या दृष्टीने एक आजचा खूपच वाईट दिवस म्हणायला लागेल.
खरं आहे, वाईट बातमी आहे, कारण अनेक स्वप्न घेऊन ही मुलं जात होती, परीक्षेची तयारी त्यांनी केली असेल आणि त्यातच पुरानं त्यांची वाट अडवली आणि स्वप्न वाहून गेलं. धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. पण या सगळ्यामध्ये ज्या मुलांचं नुकसान झालेलं आहे त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती आम्ही जाणून घेतली.
2 वाजताचा आमचा टायमिंग होता, पण सध्याला नॅशनल हायवे 211वरती पुरासारखी स्थिती आहे. पाऊस पण भरपूर पडलेला आहे. इथे बसेस पण भरपूर अडकून पडलेल्या आहे. त्यामुळे सध्या तिथे पोहोचणे मुश्किल होत गेलेलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क केला, त्यांनी दिलेल्या हेल्पलाईनशी संपर्क केला, पण तरीही पर्यायी व्यवस्था होऊ शकत नाही असं रिस्पॉन्स येतो त्यांचा. आणि सध्या काही फोन केले तर फोनही लागत नाहीत. भरपूर विद्यार्थी ते तात्काळ पडलेले आहेत.